श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. या गाण्यावरून तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ आपला कशाच्या बाबतीत आहे. आज आपण पाहणार आहोत डोहाळे जेवण का करावे, कधी करावे, कसे करावे, कोणी करावे या सर्वाबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील लग्नानंतरचा सर्वात महत्त्वाचा आणि आनंदी क्षण म्हणजे तिची गर्भावस्था. जेव्हा तिला कळते की आपण आई होणार आहोत, तिला लागते ती बाळाची चाहूल आणि घरातील सर्व व्यक्तींना, सर्व सदस्यांना आतुरता लागते ती चिमुकल्या पावलांची. अशी ही गर्भावस्था. गर्भावस्थेमध्ये स्त्रीचे प्रत्येक डोहाळे पुरवले जातात, तिचे लाड केले जातात आणि तो क्षण त्या स्त्रीसाठी म्हणजे निराळाच असतो आणि आनंद देऊन जाणारा असतो. पहिल्या महिन्यापासनं ते 9 महिने पूर्ण होईपर्यंत स्त्रीच्या जीवनातील तो क्षण आनंदाने भरलेला असतो. डोहाळे जेवण हे 7व्या महिन्यामध्ये केले जाते. 9 महिन्यातील प्रत्येक आनंदाच्या क्षणापैकीच एक क्षण म्हणजे डोहाळे जेवण. डोहाळे जेवण 7व्या किंवा 9व्या महिन्यात केले जाते. शक्यतो डोहाळे जेवण हे 7वा महिना लागल्यापासून 8वा महिना लागायच्या आधीच केले जाते. म्हणजे 7वा महिना लागला की 8वा महिना लागण्यापूर्वीच डोहाळे जेवण तेवढ्या महिनाभरामध्ये शुभ मुहूर्त आणि शुभ दिवस पाहून केले जाते. डोहाळे जेवण हे स्त्रीच्या माहेरच्या लोकांनी करायचे असते. डोहाळे जेवणासाठी काय तयारी करावी लागते ते आता आपण पाहूया. गर्भवती स्त्रीला बसण्यासाठी सुंदर असा फुलांनी सजवलेला झोपाळा, त्याचबरोबर गर्भवती स्त्रीसाठी हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, फुलांचे गजरे, हातात बाजूबंद, कमरेला फुलांचा कंबरपट्टा, 5 प्रकारची फळं आणि तिच्या आवडीचे वेगवेगळे असे आंबट गोड पदार्थ बनवले जातात. गर्भवती स्त्रीची 5 प्रकारच्या फळांनी आणि 5 प्रकारच्या धान्याने ओटी भरली जाते. त्या फळांमध्ये सर्वात महत्त्वाचं फळ म्हणजे श्रीफळ म्हणजेच नारळ किंवा शहाळे आणि 2 नंबरचं फळ म्हणजे जे की ओटी भरणामध्ये खूप महत्त्वाचं आहे असं फळ म्हणजे उंबराच्या दोड्या. ज्या उंबराचे कच्चे फळ असतात त्याला दोड्या म्हटले जाते. ह्या दोड्या देखील ओटी भरणामध्ये खूप महत्त्वाचं मानले जातात किंवा शुभ मानले जाते. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे राहिलेले बाकीचे 3 फळं तुम्ही घेऊ शकता.
याचबरोबर सुंदर अशी फुलांनी सजवलेली परडी गर्भवती स्त्रीच्या हातामध्ये दिली जाते. सर्वात गमतीशीर आणि आनंद देऊन जाणारा क्षण म्हणजे एका वाटीखाली पेढा झाकून ठेवला जातो आणि दुसऱ्या वाटीखाली जिलेबी किंवा बर्फी झाकून ठेवली जाते. गर्भवती स्त्रीला ती वाटी उघडायची असते. जेव्हा गर्भवती स्त्री वाटी उघडते आणि पेढा निघतो तेव्हा हा खेळामध्ये असं म्हटलं जातं की तिला मुलगा होणार आणि जेव्हा वाटी उघडल्यानंतर बर्फी किंवा जिलेबी निघते तेव्हा त्या गमतीशीर खेळामध्ये असं म्हटलं जातं की त्या स्त्रीला मुलगी होणार. हा गमतीशीर क्षण देखील खूप त्या स्त्रीला त्यावेळेपुरता आनंद देऊन जाणारा असतो आणि या खेळामध्ये देखील खूप मज्जा येत असते. डोहाळे जेवण हे 7 महिने पूर्ण होण्याआधीच योग्य मुहूर्त आणि योग्य दिवस पाहून करायचा असतो. पहिली ओटी जी भरायची असते ती माहेरच्या माणसाने म्हणजेच आपल्या आईने किंवा आजीने भरायची असते. आई किंवा आजी ओटी भरत असताना ती ओटी तांदळाने किंवा गव्हाने आणि त्याचबरोबर नारळ किंवा शहाळे ओटीला घालून पहिली ओटी आईच्या मायेने आणि प्रेमाने भरली जाते. त्यानंतर राहिलेले फळं व धान्याने 5 सुवासनी गर्भवती स्त्रीची ओटी भरतात. त्याचबरोबर गर्भवती स्त्रीचे औक्षण करतात म्हणजेच तिला ओवाळतात. ओवाळल्यानंतर वाटीखाली मुलगा का मुलगी लपली म्हणजेच पेढा का बर्फी हे पाहिले जाते. त्यानंतर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पूर्ण होतो. आपल्या यथाशक्तीनुसार हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आपण छोट्या स्वरूपात, मोठ्या स्वरूपात कशाही पद्धतीनं करू शकतो. परंतु डोहाळे जेवण हे गर्भावस्थेमध्ये अतिशय महत्त्वाचा संस्कार मानला जातो, कारण 7व्या महिन्यामध्ये बाळ पूर्णपणे तयार झालेले असते. बाळाची पूर्ण चाहूल, हालचाल ही त्या गर्भवती स्त्रीला जाणवत असते. त्यामुळे 7व्या महिन्यामध्ये डोहाळे जेवण हे केले जाते. अशा प्रकारे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम हा आपल्या यथाशक्तीनुसार केला जातो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये काही शंका असतील तर विचारा.